बुलंद भारत पार्टी प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज नांदेड वाघाळा महानगरपालिका ही सार्वत्रिक निवडणूक चालू आहे आणि या निवडणुकीमध्ये आज आपल्या Comrade Gangadhar Gaikwad हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातून निवडणूक लढवत आहेत. त्यांचा वार्ड क्रमांक आहे 10 आणि त्यामध्ये यामध्ये ते निवडणूक लढत आहेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून. मी गजानन धुमाळ पाटील जाहीर पाठिंबा देतो बुलंद भारत पार्टीच्या वतीने की त्यांनी जास्तीत जास्त मतांनी निवडून यावे आणि ही निवडणूक नांदेड शहरातून त्यांनी एकमेव पक्षाचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार निवडून लढवत आहेत. मी त्यांना असं जाहीर करतो की हा बुलंद भारतच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे आणि मतदार बंधू आणि भगिनींना असं आवाहन करतो आहे की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा सर्वसामान्यांसाठी आणि कामगार वर्गांसाठी, या भारतातल्या नागरिकांसाठी अनेक वर्षापासून लढा देत आहे. तर ह्या लढ्याला नक्कीच यश आलं पाहिजे आणि हा आपले भैया निवडून आले पाहिजे, यासाठी आपला हा बुलंद भारत पार्टी जाहीर पाठिंबा देऊन त्यांना आवाहन करत आहे की जास्तीत जास्त मतदारांनी भावना मतदान करावे. भाऊ, 2 मिनिटं आपण काय सांगू शकता जे की या निवडणुकीसाठी आपण सामोरे जात आहात, कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवतात आणि आपलं काय म्हणणं आहे?
धन्यवाद. आता धुमाळ साहेबांनी बुलंद भारत पार्टी सत्यमेव जयते या पक्षाच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रभाग क्रमांक 10 अ मधील उमेदवारास जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि उमेदवार मी स्वतः Comrade Gangadhar Gaikwad आहे. अनुसूचित जातीमधून प्रवर्गातून मी लढत आहे आणि आम्ही बुलंद भारत पार्टीचे आभार व्यक्त करतो. समस्या ज्या आहेत, गंभीर समस्या आहेत प्रभागामध्ये, अनेक लोकांच्या घर टॅक्स पावतीचा प्रश्न आहे. ते आम्ही जे अवाजवी घर टॅक्स पावती घेत आहे महापालिका, ती रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, रद्द करून देणार आहोत. तसेच अनधिकृत बांधकामाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात जे वसुली महानगरपालिका करत आहे, भूखंड जे आहेत मोकळे महानगरपालिकेच्या वतीनं धनदांडग्यांना देण्याचं काम सुरू आहे. हे सर्व मुद्दे जे आहेत हे आम्ही पुढे घेतलेले आहेत. प्रभागामध्ये नाली, रस्ता, ड्रेनेज, लाईट या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि शाळा आणि बालवाडी, अंगणवाडी ह्या सुसज्ज कशा होतील यासाठी प्रयत्न करणार आहोत. तसेच प्रभागामध्ये जे लोक आहेत त्यांना सोलापूरच्या धर्तीवर आम्ही पक्क घर, ज्याला जागा नाही त्यांना देखील उपलब्ध करून देणार आहोत. हे आमचं आव्हान आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून मला प्रभागातील सर्व सुजाण मतदार बंधू भगिनींनी मोठ्या बहुमताने निवडून द्यावा असं आवाहन करतो. माझी निशाणी आहे विळा हातोडा तारा, ही माझी निशाणी आहे आणि 2 नंबरला निशाणी आहे. राष्ट्रीय पक्ष आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट, क्रांतिकारी पक्ष आहे आणि भांडवलदाराकडून कसल्याही प्रकारचा फंड न घेता आम्ही सर्व कामगार कष्टकऱ्यांच्या लढा निधीमधून ही निवडणूक लढत आहोत आणि आम्ही 100% यशस्वी होणार आहोत. धन्यवाद. जिंदाबाद.
इन्कलाब! इन्कलाब! धन्यवाद.